Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Navigator. Navigatorचा मराठीत अर्थ नावाडी, मार्गनिर्देशक, विमान, जहाज इत्यादी चालवणारा, दिशा चालन करणार निर्देशक किंवा कुशल दर्यावर्दी होत आहे. Navigatorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The navigator charted the course of the ship. दुसरा वाक्य आहे, He became a navigator during the war. तिसरा वाक्य आहे, New Zealand was discovered by Dutch navigator Abel Tasman. चौथा वाक्य आहे, Netscape Navigator was a browser for surfing the internet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.